नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS. आज 1 जानेवारी म्हणजेच या वर्षाचा सर्वात प्रथम दिवस. सर्वांनी जवळपास देवाच्या गाभाऱ्यात जाऊन किंवा कुठे पर्यटन ठिकाणी जाऊन अशा ठिकाणी पहिला दिवस साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आज आपण बार्शी या ठिकाणी आहोत, या ठिकाणी भगवान मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की तरुणाई या ठिकाणी आलेली आहे. आपण कारण जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी आलेली. तुम्ही दरवर्षी इथे येताय का? दर दिवशी इथे येताय का?
दर दिवस, दररोज असतो आम्ही.
सर्वप्रथम सर्व जे प्रेक्षक आहेत त्यांना सांगा की तुम्ही पहिल्या दिवशी इथे येताय आणि दर दिवशी येत आहे आणि काय देवाकडे मागणं मागितलं?
देवाकडे मागणं मागितलं की सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं, सर्वांचे जे इच्छा असेल ते पूर्ण व्हावे, प्रगती व्हावी सर्वांचे. मित्रांसाठी पण प्रार्थना केली.
असं आहे की सध्या जी परिस्थिती चालू आहे तरुणात, जे तरुण आज वाईट वळणाला लागत आहेत, व्यसनाला लागत आहेत, हे न करता ते अध्यात्माच्या दिशेने वळावे ह्यासाठी आम्ही साकड घालण्यासाठी आलो. कारण जे अध्यात्म, जे आपली संस्कृती आहे ती जपणं हे आपली काळाची गरज आहे आणि हे आपलं कर्तव्य आहे, ते आम्ही करण्यासाठी आज हे झालो.
पण पाहिलं असेल की तरुणाई कुठंतरी पर्यटन ठिकाणी जाऊन साजरा करते, बऱ्याच ठिकाणी आपली आपली चॉईस असते त्या ठिकाणी जाऊन साजरे करते. आणि पाहिलं असेल की भारताची संस्कृती राहिलेली आहे. मंदिर म्हटलं की आपण भारतामध्ये सर्वात जास्त मंदिर आहेत आणि चांगल्या पद्धतीने मनोभावे देखील या ठिकाणी सेवा करण्यासाठी भारत वर्षीय पूर्ण दिवसाची सुरुवात करण्यासाठी देखील सर्वप्रथम देवाचे नतमस्तक होतात. आणि आपण हा उपक्रम दरवर्षी करत आहात आणि दर दिवशी देखील करत आहात, यासाठी तुम्हाला जी मराठीकडून शुभेच्छा. आणि तरुणाईला काय संदेश द्याल की नवीन वर्षामध्ये कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे, काय काय संकल्प केला पाहिजे किंवा तुम्ही काय संकल्प केलेला आहे?
खऱ्या अर्थानं आपण एक तरी पुस्तक वाचायला घेतलं पाहिजे, त्याने आपलं एक म्हणजे संयम वाढेल आणि जे व्यसन करण्याचं जे म्हणजे प्रमाण आहे ती कमी होईल.
प्रमाण आहे.
आता ती कसं की एका ठिकाणी बसून त्या पुस्तकात रमले की आपल्याला व्यसनाचं डोक्यातच येणार नाही. त्यामुळं सगळ्यांनी एकतरी पुस्तक वाचलं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आपली संस्कृती आहे, एकाने म्हणजे महाभारत असो किंवा भगवद्गीता, एक तरी श्लोक जर कोणीतरी वाचला पाहिजे, भले लक्षात येऊ या नाही येऊ, पण वाचणं गरजेचं आहे. कारण त्या मंत्राने आपलं घर पण पवित्र होणार आहे आणि आपलं मन पण पवित्र होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्यांनी केलं पाहिजे.
पाहिलं की 18 वर्षाखालचा तरुण आहे, परंतु याचे विचार चांगले आहेत. त्याचं म्हणणं आहे की दर वर्षात म्हणजे तुम्ही एकतरी पुस्तक वाचून काढलं पाहिजे. आणि जसं यांनी सांगितलं की आपल्याकडे बरेच असे ग्रंथ आहेत जे की पवित्र मानले जातात, तर त्या ग्रंथामधील संस्कृतमध्ये श्लोक असतात, तर ते तुम्हाला समजू अथवा न समजू, परंतु वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपलं कुठेतरी मन शांत यातून होणार आहे नक्की आणि आपल्या घराचं देखील पावित्र्य या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं राहणार आहे असं याचं
तुम्हाला काकांनी घेऊन आलाय.
पाहिलं की आपल्या बरोबर काही मंडळी आहेत या ठिकाणी भगवान मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात. आपण दरवर्षी येत आहे आणि कशा प्रकारे माहोल असतो, आज नवीन वर्ष आहे आणि तरुणाई किंवा मुलं मुली देखील या ठिकाणी पाहत आहेत, तर काय सांगता येईल?
नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एकतर हे आपलं नवीन वर्ष नाही तरीही सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्षासाठी माझ्या तरुण विद्यार्थी मित्रांना, तरुणांना आणि इतरांना एक संदेश आहे. व्यसनी होऊन, भोगी होऊन, रोगी होण्यापेक्षा आध्यात्मिक ज्ञान घेऊन त्यागी व्हावं, समाज सर्व सुखी करावा, ही त्यांना प्रेमळ विनंती आहे.
पण तरुणाई तशी वाटते का आपल्याकडे भगवान मंदिरामध्ये येण्याचं प्रमाण थोडंसं तरुणाईचं कमी आहे? काही येतात म्हणजे नाही असं नाही, परंतु प्रमाण कमी आहे. तर हा
येतात, पण त्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे. कारण जे ज्ञानाचे प्रकार आहेत त्याच्यात आध्यात्मिक ज्ञान हे फार महत्वाचं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या मनाला शांती समाधान लाभणार आहे. पैसा असूनही माणसं सुखी नाहीत, म्हणून देवाला जास्त गर्दी करायला अलीकडे.
बरोबर बरोबर
पण अध्यात्म ज्ञान हे विद्यार्थ्यांनी सुद्धा मिळवावं, कारण तरुणपण, सत्ता, पैसा हे चिरकाल टिकणाऱ्या गोष्टी नाहीत. हा नरदेह पुन्हा मिळणार नाही, म्हणून त्याला जपलं पाहिजे.
पाहिलं की मंदिरामध्ये आलं पाहिजे, मंदिराच्या देवाची पूजा केली पाहिजे. आपण पाहिलं असेल की दैनंदिन जीवनामध्ये आपण जास्त 50 वयाच्या 40 वयाच्या पुढची लोक मंदिरामध्ये येतात, परंतु तरुणाई कुठेतरी थांबते, येत नाही. असं वाटतं का की आई वडिलांनी देखील त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना सांगितलं पाहिजे आपल्या भारताची संस्कृती काय आहे, जायला पाहिजे, देवाच्या पाया पडायला पाहिजे, ग्रंथ वाचला पाहिजे, पुस्तक वाचलं पाहिजे? काय सांगता येईल?
बरोबर आहे. संस्कार पाहिजेत ना, मोठ्यांचे संस्कार असले तरच नवीन पिढी येईल.
आपल्याला काय वाटतं?
बरोबर आहे तुमचं, कारण सध्याचं जवळजवळ तरुण पिढीचं भरकटत चाललेली आहे.
बरोबर आहे,
काय म्हणजे देवाच्या याच्याला हे करत नाहीत. आहेत काही थोडे येणारे मुलं आहेत, दिसतात तिथं आता सध्या पण आहेत, येत असतात थोडे थोडे, पण त्यांना ते संस्कार त्यांच्यावरती झाले पाहिजे की बाबा त्यांनी आपलं नवीन वर्ष असतंय किंवा बाकीचे सण असतात त्यावर देवाला जावं वगैरे, जाऊन दर्शन घेऊन यावं, असं वाटतंय मला.
बरोबर. बरोबर. पाहिलं की कुठेतरी आई वडिलांनी देखील याची जबाबदारी घेतली पाहिजे की पालक वर्गाने जबाबदारी घेऊन सांगितलं पाहिजे की बाळा तू देवाला जात जा, सुरुवात देवाच्या पाया पडून करत जा, असं कुठेतरी या ठिकाणी सांगितल्यानंतर जे आज 10% 20% तरुणाई आपल्याला मंदिरामध्ये येताना पाहत आहे, परंतु तीच तुम्हाला 50%च्या पुढे जाईल असं कुठेतरी शाश्वत या ठिकाणी वाटत आहे.
पाहिलंच की आज 1 जानेवारी असल्यामुळं या ठिकाणी भगवंत मंदिरामध्ये कशी पाहिली असेल गर्दी आहे. आपण पाहू शकता की प्रत्येक जण आज वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळं मंदिरातून किंवा देवाच्या पाया पडून दिवसाची सुरुवात किंवा वर्षाची सुरुवात करण्याचा प्रयत्न प्रत्येक जण करत आहे. आपल्याबरोबर पाहिलं असेल की लहान मुलं असू देत, वृद्ध असू देत किंवा तरुणाई असू देत, या ठिकाणी आपल्याला पाहिलं असेल. काय सांगता येईल, आपण मंदिरामध्ये आज पहिला दिवस साजरा करण्यासाठी येत आहे?
हो, आज आपण नवीन वर्षाची सुरुवात देवापासून केलेली चांगलीच आहे ना.
दरवर्षी पण दर दिवसाला पण करू शकता, पण दर दिवशी येत आहे का तुम्ही?
रोज येतो मी, रोज येतो. आज फक्त भरपूर गर्दी आहे, इतर वेळेस थोडी गर्दी असते.
इतर वेळेस कमी गर्दी असते. बाय, तू दररोज येतो का?
दररोज मी मारुतीला जातो दर्शनाला. आज म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा तरी भगवंताच्या दर्शनासाठी येतो. नवीन वर्षाची सुरुवात आहे म्हणून भगवंताच्या पाया पडून नवीन वर्षाची सुरुवात करावी म्हणून मी आज दर्शनासाठी आलो.
बरं, तुला काय वाटतंय, तरुण मित्रमंडळी किंवा मुली मुलं असू देत या ठिकाणी कमी येतात, त्या लोकांना काय संदेश देणार तू?
काय देवधर्म पण थोडाफार केलाच पाहिजे. नवीन वर्षाची सुरुवात का असेना, तेच देवदर्शन पण करावं थोडंफार.
पाहिलं की याचं म्हणणं काय आहे की दिवसाची सुरुवात असू देत किंवा वर्षाची सुरुवात असू देत, देवाच्या दर्शनाने केली पाहिजे. आणि आपण पाहिलं असेल की दर दिवशी एवढी रांग मोठी नसते, परंतु आज जर पाहिलं असेल तुम्ही तर अगदी लांब रांग तुम्ही पाहिलं असेल की पलीकडे देखील रांग गेलेली आहे. आणि आज कुठेतरी 1 जानेवारी असल्यामुळं सर्व भाविकांचं या ठिकाणी भगवंताला येऊन कुठेतरी काहीतरी मागणं किंवा वर्ष चांगलं जावं या संदर्भात या ठिकाणी साकडं मागण्यासाठी सर्वजण येत आहेत. ये इकडे. आजी, नवीन वर्षासाठी आलेत का दरवर्षी येत आहे तुम्ही? दर दिवशी येत आहे?
नाही, इथलीच आहेत बार्शीतली, दरवर्षी येतो.
आठवड्यातून एक दिवस येतो.
आणि आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्याच्यामुळं आज देवाचं दर्शन घेण्यासाठी भगवंताच्या चरणी.
आज 1 जानेवारी काय देवाला मागणं मागणार आहे?
तीच माझ्या घरच्यांना, कुटुंबाला, सगळ्या सोबतच्या व्यक्तींना चांगलं आयुष्य लागो, चांगली संपत्ती लागो आणि चांगलं आरोग्य लागो.
पाहिलं की आरोग्यासाठी कोणी किंवा सुख समाधानासाठी या ठिकाणी भगवंताच्या चरणी लीन होण्यासाठी काही भाविक येत आहेत. आणि आज पाहिलं असेल तर अफाट अशी गर्दी या ठिकाणी भगवंत मंदिरामध्ये येत आहे. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.